सांगू, तुळशीला घातलेलं पाणी, सप्त्याला दिलेली देणगी, गोरगरिबाची केलेली सेवा, साधू संतांची केलेली सेवा आणि आई बापाची केलेली सेवा जगामध्ये कधी वाया जात नसते. ही गोष्ट दादा तुम्ही लिहून घ्या, कधीच वाया जात नसते. आईची सेवा करा. आईचं काय प्रेम असतं पुरुष मंडळ. रात्री 1:30 वाजता तुम्ही घरी जावा, अरे तुमच्या पावलाच्या आवाजावरनं जी उठते ना तिला आई असं म्हणतात. पण दरवाजा वाजून वाजून दरवाजा फुटत आला तरी सुद्धा उठत नाही, तिला पत्नी असं म्हणतात. दरवाजा उघडल्या उघडल्या एकच प्रश्न विचारते, बाळ्या अरे लेका काय खाल्लं का? तिला आई असं म्हणतात. पण दरवाजा उघडल्या उघडल्या एकच प्रश्न विचारते, अहो आज किती कमवलं का? त्याला बायको असं म्हणतात. पुरुष मंडळ एक प्रयोग करा तुम्ही, पत्नीच्या रुमालानं तोंड पुसा आणि आईच्या पदरानं तोंड पुसा. पत्नीच्या रुमालानं तोंड पुसा, पत्नी म्हणेल अहो पुसू नका माझ्या रुमालानं तोंड, का? तुमच्या तोंडानं माझा रुमाल घाण होईल. पण आईच्या पदरानं तोंड पुसा, आई म्हणेल लेका अरे पुसू नको रे माझ्या पदरानं तोंड, का? माझ्या पदरानं तुझं तोंड घाण होईल. एवढी प्रेम जी करते ना दादा तिला आई असं म्हणतात. आईचं काय प्रेम असतं सांगू तुम्हाला. अरे दादा डोळे मिटून जे प्रेम करते दादा तिला पत्नी असं म्हणतात. डोळे वटारून जी प्रेम करते दादा तिला मैत्रीण असं म्हणतात. डोळे वटारून डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो दादा त्याला बाप असं म्हणतात. आणि डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते ना दादा तिला आई असं म्हणतात.
ऐसी कळवळ्याची जाती ठेका, ऐसी कळवळ्याची जाती,
वा श्री हरी महाराज वा.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची
दादा ऐका हळू थोडस. आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर दादा दोन गोष्टीला कधी विसरू नका. दादा थोडं हळू थोडस. दादा ज्यानं आपल्याला दादा आयुष्यभर कष्ट कसं करावं आपल्यासाठी दादा इस्टेट कमवणारा, आपल्याला लहानाचं मोठं करणाऱ्या बापाला कधी विसरू नका. आणि रक्ताचं दूध करून आपल्याला पाजणाऱ्या आईला कधी विसरू नका. महिला मंडळ एक वाक्य सांगू. महिला मंडळ, अरे जोपर्यंत तुमची माहेरची माय जिवंत आहे ना महिला मंडळ, तोपर्यंत तुमच्यासाठी तुमचं माहेर असतं. आजी, मावशी, अक्का ऐका, जोपर्यंत माय जिवंत आहे तोपर्यंत तुमचं माहेर असतं. महिला मंडळ, तुम्ही भलं 50 वर्षाच्या असू द्या महिला मंडळ, तुमची बिचारी म्हातारी आई 80 वर्षाची असू द्या, पण महिला मंडळ ज्या वेळेस तुम्ही माहेरवरून सासरला जाताना महिला मंडळ, ती 80 वर्षाची माय महिला मंडळ तुमच्या पिशवीमध्ये काय ना काहीतरी देणार महिला मंडळ. अरे महिला मंडळ वांग देईल, बटाटा देईल, कारले देईल, लसूण देईल, काय काय होईना पण देणार बघा महिला मंडळ. पण तुमची सासरला जाताना ती कधीच पिशवी ती मोकळी जाऊ देणार नाही महिला मंडळ. आणि ऐका महिला मंडळ ऐका, ज्या दिवशी तुमची माहेरची माय जाय ना महिला मंडळ, त्या दिवशी तुमची पिशवी ही कायमची मोकळी झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. अरे आईचं प्रेम ते आईचं प्रेम असतं रे दादा. सांगू का पुरुष मंडळ, आपलं पाय गेलं जगातली दिंडी गेली, आपले डोळे गेले जगातली टीव्ही गेली, आपला बाप गेला जगातला आधार गेला, आणि आपली माय गेली जगातली माया गेली, लक्षात ठेवा. अरे तुम्ही दिवसाला लाख रुपये कमवत असू द्या, ऐका, दिवसाला लाख रुपये कमवत असू द्या, ते लाख रुपये एकीकडे आणि आई विचार तुम्हाला विचारते, लेका अरे पोटाला काय खाल्लं का, आई डोक्यावरून हात फिरवते, ते प्रेम म्हणजे आईचं एकीकडे. दादा जोपर्यंत आई आहे तोपर्यंत आईच्या पाया पडा, जोपर्यंत आई आहे त्या आईच्या आईजवळ रडा. याचं कारण ढगा आड गेलेला सूर्य दादा परत दिसू शकतो. ऐका, ढगा आड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण माती आड गेलेली माय मात्र परत दिसू शकत नाही. अरे दादा तुम्ही पंढरपूरला गेला दादा, तिथं तुम्हाला देव भेटेल पण आई वडील भेटणार नाहीत. पण दादा घरी असलेल्या आई वडिलांची सेवा केली तर पंढरीचा देवच उद्या तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी, तुका म्हणे माय बापे अवघे देवाचीच कृपे. म्हणून आईचं प्रेम काय असतं? ऐसी कळवळ्याची
कळवळ्याची जाती ऐसी कळवळ्याची जाती ऐसी कळवळ्याची
जात
कळवळ्याची जाती ऐसी कळवळ्या.
याची जात.